तांड्यातून हाकलून लावण्याचं काम हे बंजारा समाज करणार आहे. आणि तुम्ही का बग्याची भूमिका घेणार आहेत का? तुमचं सुद्धा प्रशासनाला विनंती असेल आमची की अशा लोकांना त्या तांड्यातून हाकलून देऊन त्यांना हद्दपार करण्याची विनंती या बंजारा समाजाच्या वतीने आणि गोरसेनेच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा ही गोरसेना आज महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारत देशामध्ये ही चळवळ चालते. प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये ही गोरसेना काम करते आणि त्यांचाच काल सकाळी फोन आलेला होता की जर तिथलं प्रशासन किंवा तिथं पोलीस स्टेशन जर समजा सहकार्य करत नसेल तर या नराधमाला फाशी देण्यासाठी शासनामार्फत फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे प्रकरण चालवून त्यांना तात्काळ त्यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी ते रस्त्यावर उतरणार आहेत. म्हणून सर्व बंजारा बांधवांनी जसं आपण या ST आरक्षणासाठी एकत्रित या ठिकाणी जमलो आहोत, त्याच पद्धतीने या आपल्या छोट्याशा चिमुकलीवर त्या नराधमानं तिची गय केली नाही. छोटी मुलगी सातवी वर्गामध्ये शिकत आहे, तो नराधम 30-32 वर्षाचा आहे आणि मुलगी फक्त 12 वर्षाची आहे. त्याला लाज वाटली पाहिजे, रस्त्याला तुडवलं पाहिजे, जाग्यावर त्याचे तुकडे तुकडे करायला पाहिजे होते. पण बंजारा बांधव खूप संयमी आहे. त्या ठिकाणी त्यांनी कुठले असले कृत्य करू शकला नाही, कारण त्यांच्यामध्ये संयम बंजारा बांधव बाळगतो. आणि तिथल्या पोलीस स्टेशनला सोनपेठ येथे आपल्याला तिथं जाऊन आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला पोलीस प्रशासनाला सांगायचंय की या नराधमाला कडक ते कडक शिक्षा करून लवकरात लवकर हा निर्णय लावावा. आणि या नराधमाचा सगळे आमच्या बंजारा बांधवाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. निषेध, निषेध, निषेध.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे. दीपक भोसलेला फाशी
झालीच पाहिजे.
आपल्या सर्वांना सांगून देतो त्याला.